सर्वांना स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवलेला आहे भन्नाट असा नाश्ता. तर हे आहेत काकडीचे थालिपीठ. तर मिश्र पिठांचे आपण काकडीचे थालिपीठ बनवलेले आहेत. तर बनवायला अतिशय सोपे आहेत आणि खायला खूप चविष्ट लागतात आणि खूप हेल्दी आहेत. आपण सर्व पिठं मिळून इथे हे काकडीचे थालिपीठ बनवलेले आहेत. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात अगोदर मी इथे दोन काकड्या घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण या किसून घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपण साईडने थोडा याचा भाग कापून घेऊयात आणि काकडी कडू आहे की नाही ते पाहूयात. तर थालीपीठ बनवण्याच्या अगोदर काकडी चेक करायची की कडू आहे की नाही. तर तुम्हाला इथे मी एक ट्रिक सांगते. हे पहा, काकडीचा असा देठ काढला की असं गोल फिरवून घ्यायचं, म्हणजे याला याचा कडूपणा आहे तो बाहेर येतो. हे पहा, फेस येतोय थोडा थोडासा, चीक आल्यासारखं येतो पहा. तर हे पहा, असं केल्याने सुद्धा काकडीचा कडूपणा कमी होतो. तर आता आपण हे कापून घेऊयात. तर मी थोडी काकडी खाऊन पाहते की कडू आहे की नाही आहे. तर ही काकडी मुळातच कडू नाही आहे. तर आपण आता इथे ही काकडी किसून घेणार आहोत. तर दोन्ही साईडने मी तरी पण याचा काही थोडाफार जो कडूपणा असेल किंवा चीक असेल तो काढून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण दोन्ही काकड्यांना सेम असं हे करून घेणार आहोत, काढून घेऊयात दोन्ही साईडचे देठ. तर मी ते दोन्ही साईडचे देठ काढून घेऊन ही काकडी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण किसून घेऊयात. तर किसणीने ही काकडी किसून घेऊयात. मी काकडीचा साल काढलेला नाही आहे. तर काही फळभाज्या असतात त्यांच्या सालीमध्ये खूप गुणधर्म असतात, तर तुम्हाला आवडत नसेल साल तर तुम्ही काढून किसू शकतात. तर इथे मी सर्व दोन्ही काकड्या किसून घेतलेत. काकडीमध्ये खूप प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे आपण इथे पाणी वापरणार नाही आहोत. लागलंच तर एक दोन चमचे टाकून घेऊ, नाहीतर पाण्याची आवश्यकता लागत नाही. तर इथे मी पिठं घेतलेले आहे. तर तीन मोठे चमचे मी ज्वारीचं पीठ घेतले, दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ. आता आपण याला बाइंडिंगसाठी इथे तीन चमचे गव्हाचं पीठ टाकूयात. तर असे आपण चार प्रकारचे पिठं इथं वापरलेले आहेत. तर आता हे सर्व आपण मिक्स करण्या अगोदर यामध्ये मसाले टाकून घेऊयात. त्याच्यामध्ये मोठा एक चमचा लाल मिर्च पावडर टाकायची, पाव चमचा हळद टाकून घेऊयात, पाव चमचा धना पावडर टाकायची आहे आणि छोटा एक चमचा जिरे टाकलेत. छोटा एक चमचा आपण ओवा टाकूयात चोळून. ओव्याचा स्वाद खूप छान लागतो. जिरे आवडत नसेल तर नाही टाकले तरीही चालेल. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या दोन हिरव्या मिरची टाकूयात आणि भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात.
आता आपण हे सर्व मिक्स करून याचा मऊ असा गोळा मळून घेऊया. तर आपण आणखीन पाणी याच्यामध्ये टाकून घेतलं नाही आहे. काकडीचं जे पाणी आहे त्यामध्ये मावेल तेवढे पिठं टाकलेत. जर खूप ओलसर वाटलं तर तुम्ही एक दोन चमचे पीठही टाकू शकतात, ज्वारीचं किंवा गव्हाचं कोणतंही. तर इथे आपल्याला अजिबात पाणी लागलेलं नाही आहे, तेवढ्या काकडीच्या पाण्यामध्येच आपण हे पीठ परफेक्ट असं मळून घेतले. तर व्यवस्थित याचा मऊ असा आपल्याला गोळा करायचा आहे, कारण आपण हे पाणी लावून थालीपीठ थापून घेणार आहोत, त्यामुळे पातळसर असा मऊ गोळा करून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी परफेक्ट आपण पीठ भिजवून घेतले. आता लगेच थालीपीठ करायला घेऊया. तर इथे मी तवा ठेवून घेतला आहे गॅसवरती, त्याच्यावरती एक छोटा चमचा एवढं तेल पसरवून घ्यायचे. जेवढं आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचे तेवढं तेल लावून घेऊयात तव्याला. तर गॅस मी चालू केला आहे पण कमी केलेला आहे, कारण आपण डायरेक्टली तव्यामध्येच हे थालीपीठ थापून घेणार आहोत. तर हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आणि आपण भाकरीला जेवढा हुंडा घेतो तेवढा पिठाचा गोळा घ्यायचा आणि असं हाताने हे पाणी लावून हाताला हे थालीपीठ पसरवून घ्यायचे. तुम्हाला असं जमत नसेल तर पोळपाटावरती कॉटनचा रुमाल टाकून थोडा ओलसर करायचा आणि त्याच्यावरती सुद्धा थापून घेऊ शकतात, किंवा एखादी प्लॅस्टिकची पिशवी तुम्ही टाकून त्याच्यावरती सुद्धा तेल लावून हे थालीपीठ थापून घेऊ शकतात. तर आता इथे मी पाण्याचा हात लावून लावून हे थालीपीठ एवढ्या आकारामध्ये थापून घेतले. आता गॅस मिडियम करायचा आहे आणि कडेने थोडंसं तेल सोडून घ्यायचे. तर साईडने पाहू शकतात, आता मीडियम गॅस केला आहे आपण. थालीपीठ चांगलं खरपूस होईपर्यंत एक साईडने भाजून घेऊयात आणि वरची साईड सुकली की वरच्या साईडला तेल लावून घ्यायचे, म्हणजे दुसरी साईडसुद्धा छान खरपूस अशी भाजली जाते आणि कलरही खूप छान येतो थालीपीठला. तर वरची साईड सर्व सुकली आणि खालची साईड व्यवस्थित खरपूस भाजली, खमंग सुगंध येतो, त्यावेळेसच हे थालीपीठ आपल्याला पलटून घ्यायचे. तर आता आपण हे थालीपीठ पलटी करूयात. तर हे पहा, छान याला खरपूस रंग आलाय. तर दुसरी साईडसुद्धा आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर मीडियम गॅसवरती हे थालीपीठ भाजायचे, म्हणजे आतपर्यंत चांगले भाजलेही जातात. उलटण्याने असे दाबून घ्यायचे थोडेसे, म्हणजे व्यवस्थित भाजले जातात. तर दोन्ही साईडने मीडियम गॅसवरती आपण हे थालीपीठ भाजून घेतले. रंग पहा किती छान आलेला आहे, अगदी खरपूस खमंग खुसखुशीत असे आपले थालीपीठ झालेत. तर आपण आता इथे पहिले हे थालीपीठ बनवून घेतले, हे काढून घेऊयात आणि सेम अशाच पद्धतीने आपण दुसरंसुद्धा थालीपीठ बनवून घेऊया. हे पहा किती चांगला याला रंग आलाय.
तर मी गॅस कमी करून दुसरंसुद्धा थालीपीठ सेम असंच थापून घेतलेलं आहे. तुम्ही गॅस बंद करून हे थालीपीठ थापून घेतलं तरी चालेल, म्हणजे हाताला पोळणार नाही, त्याची काळजी घ्यायची आहे. तर आता दुसरंसुद्धा थालीपीठ चांगलं आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. आणि पलटण्याच्या अगोदर तेल लावायला विसरायचं नाही. तेल लावून घेतलं आणि पलटी केलं ना, दुसऱ्या साईडलासुद्धा खूप चांगला रंग येतो, खरपूस असं थालीपीठ भाजलं जातं. आणि असं उलटण्याने थोडंसं दाबायचं म्हणजे सर्व बाजूने चांगलं ते भाजलं जातं आतपर्यंत. तर दुसरंसुद्धा थालीपीठ आपण एकदम मस्त खमंग भाजून घेतले. आणि बनवायला किती सोपे आहे तुम्ही तर पाहिलंच आहे. तुम्ही हे सकाळी नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतात. अजिबात त्याला काही तयारी करण्याची गरज लागत नाही. डायरेक्टली पिठं टाकून आपण हे थालीपीठ बनवू शकतो किंवा संध्याकाळी स्वयंपाक करायचा कंटाळा आला तेव्हासुद्धा तुम्ही हे थालीपीठ पोटभरीचे आहेत बनवू शकतात. तर झटपट आपले खमंग खुसखुशीत मिश्रपिठांचे काकडीचे थालीपीठ बनवलेले आहेत. तुम्ही हे थालीपीठ लोणच्यासोबत, दहीसोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतात. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला रोज रोज अशाच नवनवीन साध्या सोप्या घरच्या साहित्यात होणाऱ्या भन्नाट रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया अशाच घरगुती साहित्यामध्ये होणाऱ्या पुढच्या भन्नाट रेसिपीसोबत. तो आणि काल आपण कुरडईची भाजी कशी बनवायची याची रेसिपी अपलोड केली आहे आपल्या चॅनलवरती, तर पाहिले नसेल तर नक्कीच ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.